मी ते बायबल वाचून काढायचं, पण मला काहीच कळत नव्हतं त्याच्यातलं. मी वाचायला बी बसायचं, वाचायचं पण ते वंशावळी काय आहे, हे कुणाचा पुत्र आहे, तो कुणाचा पुत्र आहे, त्याचा पुत्र कोण, ह्याचा पुत्र कोण, काय पण हे समजतच नव्हतं. हालेलुया. म्हणून तिथं दिलेला आहे की वार्ता, परत एकदा ते वचन वाचा.
त्याप्रमाणे विश्वास प्रचाराने व प्रचार ख्रिस्ताच्या वचनाद्वारे होतो.
विश्वास कशानं वाढतो? प्रचार करण्यानं. आता हे तुम्हाला बायबल तुम्हाला मी दिलं, तुम्ही म्हणणार आम्ही वाचतोय की, पण तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत वचन तुम्हाला प्रचार करून सांगितलं जाणार नाही, त्या वचनाचा अर्थ तुम्हाला सांगितला जाणार नाही, तोपर्यंत तुमच्या डोक्यात ते वचन बसणारच नाही. तुम्ही म्हणताल आमच्याकडे बायबल आहे, आम्ही वाचतो पण, प्रार्थना पण करतो, पण काहीच उपयोग नाही. जोपर्यंत तुम्ही हे रविवारचा संदेश ऐकणार नाही, ही वार्ता जी तुम्हाला सांगितले तुम्ही स्वीकार करणार नाही. विश्वास कशानं वाढतो? पहिलं गोष्ट बायबल खोलून वाचण्यानं नाही, तर वाचण्याच्या द्वारे नाही, तर ऐकण्याच्या द्वारे विश्वास वाढतो. लक्ष देऊन ऐका मी काय सांगत आहे. कशानं वाढतो विश्वास? पहिला ऐकायला शिका आणि ऐकून मग घरी जाऊन त्याचा अभ्यास करा. जे आज मी तुम्हाला शिकवलेला आहे ते मग घरी जाऊन एखादी पेन आणि वही, त्याचा रेफरन्स आपल्याला कळत नाही. रेफरन्स म्हणजे आता रोमकरास पत्र 10वा अध्याय आणि 16वं वचन मी काढा म्हणलं तर आपल्यापाशी पेन वही पाहिजे की मत्तय रोमकरास पत्र 10वा अध्याय आणि 26वे वचन सांगितलं, लिहून घेणार मी. मी घेतल्यानंतर मी काय करणार, आता मी तुम्हाला शिकवतोय 10:16चं, पण तुम्हाला आता ध्यानात नाही. पण तुम्ही घरी गेल्यानंतर ते म्हणले होते बाबा रोमचं 10:16, मी घरी जाऊन वाचल्यानंतर मला ते सगळं ध्यानात बसणार. म्हणजे विश्वास आपला कसा वाढतो? पहिलं ऐकायचं आणि पुन्हा घरी जाऊन वाचायचं. आता एखादा अंगठे बहादर असतो, तो म्हणतोय मला वाचायलाच येत नाही, मग त्या व्यक्तीला ह्या बायबलचा काहीच उपयोग नाही. एखादा अंगठे बहादर असतो, त्याला ह्याला वाचताच येत नाही, शाळेतच गेलेला नाही, तो म्हणतोय मी कसा वाचू, तर त्याचा विश्वास ऐकण्याच्या द्वारे वाढवू शकतो. म्हणा हालेलुया.
हालेलुया.
पेत्र जो होता बायबलमध्ये, पेत्र मच्छीमार करणारा होता, मासे पकडणारा होता. येशूने ज्याला निवडलं 12 शिष्यामधून, तो पहिला पेत्र, सिमोन, त्याला खडक म्हणत होतं. हालेलुया. तो अडाणी होता, म्हणा अडाणी होता. कसा होता? अंगठे बहादर, फक्त मासे पकडणारे. त्यांचं शिक्षण झालं नाही, त्याला काही येत नव्हतं, पण 3.5 वर्षे प्रभू येशूच्या सोबत राहून येशूने कशी प्रार्थना करत होता, कसे येशू चमत्कार करत होता, स्वर्गाच्या राज्याचं कसं सांगत होता, कुठं भूत कसं काढायचं, हे सगळ्या 3.5 वर्षे पेत्राने प्रभू येशूच्या सोबत राहून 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 ऐकून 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 त्याच्या डोक्यात मनात सगळं भरलं.
हालेलुया. काय ऐकून? वचन ऐकून, वचन ऐकून, वचन ऐकून. काय सांगत आहे वचन? की येशूचं त्यांना ऐकलं. कुठे बी जात असताना येशू प्रचार करायचा, कुठे बी जात असताना येशू प्रार्थना करून नीट करायचा, चमत्कार करायचा, भाकरीच्या भाकरी, टोपल्याच्या टोपले भरायचे. हे सगळं पेत्रानं बघितलं. कोण बघितलं? येशूचा शिष्य पेत्र. त्याने काय केलेलं आहे? ते काम केलेलं आहे. त्यानं बघितलं येशूच्या सोबत. तो अडाणी आहे, त्याच्याकडे कुठलं बायबल नाही, पण स्वतः 3.5 वर्ष 24 तास येशूच्या सोबत राहून त्यानं वचन ऐकून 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 त्याचा विश्वास मजबूत झालेला आहे. हालेलुया. समजतं मी काय सांगत आहे? आणि आज बायबलचे स्कूल जे असतात, बायबलचे चर्च जे शिकवतात बायबलचा अभ्यास, स्टडी, डिप्लोमा जो म्हणतो आपण, त्याच्यामध्ये कोणाचं शिकवतात माहिती आहे का? पेत्राचं. जो अडाणी माणूस आहे, जरा बाई अ ब क येत नाही, आज त्या पेत्रावर बायबल स्कूल चलतात. त्या बायबल स्कूलमध्ये कित्येक कित्येक मोठे मोठे शिकलेले, डिप्लोमा कोर्स केलेले लोक तिथं पेत्रानं काय काय केले लिहून घेतात. बघा अडाणी माणसाचं कुणाचं लिहून घेतात? अडाणी. पेत्र कोण होता? अडाणी होता, काहीच येत नव्हतं. पण आज मोठे मोठे बायबल स्कूल जे आहे, थिओलॉजिकल आहे, मोठे मोठे ह्याच्यावर जर डिग्र्या भेटतात डॉक्टरच्या म्हणून, तिथं पेत्राचं शिकवतात की पेत्रानं असं केलं, पेत्र ज्यावेळेस चालत होता तर पेत्राच्या सावलीने लोक नीट होते, रोग आजार पक्षघात पेत्राची सावली त्या लोकांवर पडली तर लोक बरे होत होते. जेव्हा पेत्र तिथून चालला तर लोकांना कळायचे की याच्या सावलीनं सुद्धा रोग बिमाऱ्या पळून चाललेल्या आहेत. तर पेत्र चालत असताना ते लोक तिथं टाकायचे आणून आपल्या नातेवाईकाला. हालेलुया. कुणाला? लोक ज्यांना कळालं की पेत्र इथून जाणार आहे, त्याचे पेत्रानं काही करू नये, पण पेत्राची जी सावली आहे ती जर सावली जर आपल्या पेशंटवर पडली तर तो व्यक्ती बरा होईल. एवढे चमत्कार होत होते. अडाणी माणूस, बोला कसला अडाणी. आणि आज बायबल स्कूलमध्ये पेत्राचं शिकवतात आणि मोठमोठे शिकलेले त्या अडाणी व्यक्तीचा अभ्यास करतात की पेत्राने काय केलं. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला वाचता येत नसेल काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही पहिलं ऐकायला शिका. होय, तुमच्याकडे मोठं बायबल असेल, बगर पवित्र आत्म्याच्या द्वारे आपण बायबलचं अ ब क सुद्धा कळू शकत नाही. दुसरे पुस्तकं तुम्ही वाचा, तुम्हाला लगेच कळेल, कारण त्याच्यामध्ये पवित्र आत्मा नाही. तुम्ही कुठले बी पुस्तकं मोठे मोठे वाचा, तिथं तुम्हाला गरज लागणार नाही पवित्र आत्म्याची. पण तुम्ही ज्या वेळेस बायबल वाचाय बसताल त्यावेळेस तुम्हाला विश्वासाची आणि पवित्र आत्म्याची गरज आहे. पवित्र आत्मा असेल तरच त्या बायबलचं वचन तुम्हाला कळल, बायबलचा अर्थ कळल, वचनाचा अर्थ कळल. न तर असं जर आपण जगिक पद्धतीनं, हा मला येते ना, मला ह्याचं समजते ना, काहीच समजणार नाही तुम्हाला. तुम्ही किती बी वाचत बसलो. फिलिप.